बोलणं त्यांना ओढायची आणि केवळ आणि केवळ हे भारतीय जनता पार्टीचं वैफल्य या ठिकाणी दिसतंय. सायबर गुन्ह्यांच्या अंतर्गत जी काही शिक्षा असेल, कडक शिक्षा याला झाली पाहिजे.
आमच्या कार्यकर्त्यांनाही आम्ही आवाहन करू की ज्याच्यातून कोणाच्या भावना दुखावतील असं आपण काही करू नये. पण आता अटक झाली आहे, पोलीस योग्य ती कारवाई करतील.
दुसरीकडे भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी Rashmi ठाकरेंबद्दल केलेल्या आक्षेपार्ह ट्विटचं समर्थन केलं नाही, पण अजित पवारांबद्दल गजारिया यांनी केलेल्या ट्विटचं अप्रत्यक्षपणे समर्थन त्यांनी केलं. त्याचबरोबर गुलाबराव पाटलांच्या वक्तव्यावर देखील त्यांनी बोट ठेवलं आणि गुलाबराव पाटलांवर कारवाई का नाही असा सवालही केला.
आक्षेपार्ह लिखाणाला समर्थन नाहीच, पण जे लिहिलंय ते राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी भर सभेत म्हटलेलं. महिलांचा उपमर्द करणारी अनेक वक्तव्य अनेक मंत्र्यांनी, लोकप्रतिनिधींनी वेगवेगळ्या ठिकाणी केली आहेत, करतायत. शिवसेनेचा मंत्री गुलाबराव पाटील याने देशाच्या खासदार, महिला खासदार यांच्यावरती केलेलं वक्तव्य हे आक्षेपार्ह नव्हतं का? आणि मग त्याच्यावरती कारवाई कधी होणार आहे?
ज्या राष्ट्रवादीत म्हणून उड्या मारून गेलेल्या, कांगारूसारख्या उड्या मारून गेलेल्या चिवा, या चिवा आता आहेत कुठे? ह्या चिवांना आता दिसत नाही का? महिलांचा, महाराष्ट्रात महिलांचं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हनन केलं जात आहे, त्यांना हिनवलं जात आहे.
दुसरीकडे Jiten Gajaria यांचं tweet आक्षेपार्ह नसून यापुढे tweet करत राहणार असं गजारियांच्या वकिलांनी म्हटलंय.
बिहारचे मुख्यमंत्रीबद्दलचं नाव घेणं हे कुठलं चुकीचं आहे? किंवा जे उपमुख्यमंत्री यांनी म्हटलं होतं तेच परत त्यांचे शब्द त्यांना ऐकवण्यात ते कुठलं चुकीची गोष्ट आहे? कायद्याच्या चौकटीत, कायद्याच्या अंतर्गत आम्हाला tweet करण्याचा अधिकार आहे. भारताचा संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि आम्ही ह्या प्रकारचे पॉलिटिकल tweet करत राहू. कुठलाही इलिगल tweet नाही आहे.
Rashmi ठाकरेंबद्दल केलेल्या ट्विटची दखल राज्य महिला आयोगानं सुद्धा घेतली. तसंच गजारियांवर कडक कारवाई करण्याची मागणी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी गृहमंत्र्यांकडे पत्राद्वारे केली. त्यामुळे Rashmi ठाकरेंवरून पुन्हा एकदा भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना सुरू झालाय. Bureau report, TV9 Marathi.